श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. सर्वात प्रथम बघा, सर्वप्रथम आपल्याला सर्वांना हॅपी दिवाळी, सर्वांना हॅपी दिवाळी, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. बघा, आपल्याला दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजन कसं करायचं आजच्या व्हिडिओमध्ये आपण ती माहिती आणलेली आहे. तर सर्वप्रथम काय करायचं, कसं करायचं, का करायचं लक्ष्मीपूजन आणि लक्ष्मीपूजनला काय काय करायचं हे आपण आजच्या व्हिडिओत आणलेलं आहे. तर व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, तसं मी कमीत कमी वेळेत आणि थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करेल, पण सांगता येत नाही, माहिती पूर्ण द्यावी लागते पण. तर बघा, सर्वप्रथम काय करायचं, आता आपण धनत्रयोदशीच्या दिवशी लक्ष्मी आणतो. लक्ष्मी म्हणजे आपली शिराई, तिला आपल्याला लक्ष्मी म्हणतो. झाडू, झाडूला आपण लक्ष्मी म्हणतो. जो झाडू आपण घर झाडतो तो लांब झाडू असतो तो नाही, त्याला महत्व नसतं. ती शिराई असते ना, बांबूच्या काड्यांची शिराई असते ना, तर तिला महत्व असतं ह्या लक्ष्मीपूजनासाठी. म्हणजे आपल्याला ती धनत्रयोदशीच्या दिवशी किंवा अगोदर कुठल्याही शुभ दिवशी आणायला चालते, आपण ती अगोदर घेऊन आणून ठेवायची. आणि लक्ष्मीपूजनचे हे जे असतं ना, हे संध्याकाळी प्रदोषकाळी शक्यतो करायचे, सहा ते साडेसहाच्या दरम्यान करायचं. परंतु होत नाही, मला माहिती आहे सहा साडेसहाला लक्ष्मीपूजन होत नाही. मी सुद्धा पाच वाजेपासून पूजा मांडायला सुरुवात करते, पाच सव्वा पाच पासून पूजा मांडायला सुरुवात करते सा-, साधारण. आता पण माझं असंच असतं, मग रांगोळी काढणं पाच वाजेला सुरुवात करते, मग रांगोळी, मग पूजा, पूजा मांडणी, मग बाहेर पासून रांगोळी आतमध्ये आणणं वगैरे, तर सहा तर त्याच्यातच वाजून जातात, सहा वाजून जातात. मग नंतर तयारी वगैरे, म्हणजे साडेसहालाच मला पण पूजेला बसणं होतं, साडेसहाला. मग काय होतं बघा, तर आपल्याला काय करायचं, आता हे रांगोळ्या वगैरे सगळं आपल्याला करायचंच आहे, सजावट डेकोरेशन. आपल्याला खरं महत्व जे आहे ना ते पंत्यांचं आहे. पंत्या म्हणजे पण जे पंत्या लावतो आपण दिवाळीला, त्या पंत्यांचं महत्व आहे. आणि ह्या पंत्या शक्यतो विषम संख्येतच लावायच्या आणि चारी बाजूला लावायच्या, घराच्या मागे पुढे साईडला असं चारी बाजूने लावायचे. जेवढे जास्तीत जास्त लावता येईल तेवढं जास्त चांगलं असतं. तर आपल्याला ते पंत्या लावायच्या आहे. लाइटिंग वगैरे लावतो ती गोष्ट वेगळी आहे, ती असू द्या, त्याला काही हे नाही, परंतु महत्व जे आहे ते मी सांगते. त्यानंतर त्यानंतर आपल्याला रांगोळी वगैरे आपण काढतो, रांगोळी वगैरे काढायची. रांगोळीपासून जे पावलं आहे, आपण जे रांगोळी काढतो ना, त्या रांगोळीपासून पावलांचा साचा असतो बघा, त्या साच्याने पावलं आपल्या जिथेपर्यंत लक्ष्मीपूजन आपण मांडलेलं आहे तिथपर्यंत आपल्या रांगोळीचे साचे पावलांचे ठसे उमटत आणायचे. नसेल आपण बोटाने उमटा बोटाने काढा पावलां, पण पावलं लक्ष्मीचे पावलं आपल्याला त्या पूजेपर्यंत काढत आणायचे. आणि ते पावलांचे जे बोट आहे म्हणजे जी दिशा आहे ती आतल्या दिशेने येताना काढायचे, म्हणजे आपले घरामध्ये लक्ष्मी येते आहे अशा याच्याने काढायच्या. आणि शक्यतो लाल पिवळं कलरने काढा किंवा जर पांढऱ्या रांगोळीने काढलं तर हळदी कुंकू त्याच्यावर व्हा. आपल्याला अशी ते लक्ष्मीचे पावलं काढायचे आहे. त्यानंतर बघा तर पूजा कशी मांडायची हे बघा स्क्रीनवर आपल्याला फोटो दिसत असेल, स्क्रीनवर पूजा कशी मांडायची, कारण की मी एवढं सगळं तुम्हाला सांगितलं तर खूप मोठं होऊन जाईल, म्हणून तुम्हाला तो फोटो मी स्क्रीनवर दाखवते आहे. त्यानुसार आपण पूजा मांडणी करा, म्हणजे तुम्हाला कुठे काय ठेवायचं हे लक्षात येईल. बघा लक्ष्मी कुठे ठेवायची म्हणजे आपले लक्ष्मी म्हणजे झाडू, तो झाडू कसा ठेवायचा कुठे ठेवायचा ते बघून घ्या. खोबऱ्याच्या वाट्या, त्याच्यात खडी साखर ठेवायची असते. त्यानंतर नारळ, आपला एक लक्ष्मी नारायणाचा फोटो जो लक्ष्मी पाय दाबते नारायणाचे ते, त्यानंतर पैसे असेल, त्यानंतर आपल्या आपल्या आमच्याकडे ते बोळके ठेवतात, ते बोळके असेल त्याच्यात पण ठेवतातच. त्यानंतर आपल्याला श्रीयंत्र आहे, कुबेर यंत्र आहे, स्वामींचा फोटो आहे ना, हे जे काय आपल्या कुलदेवीचं आपलं टाक असेल, फोटो असेल ते ठेवा. म्हणजे आपल्याला जे काय आहे ते आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे ते ठेवा. त्याच्या व्यतिरिक्त आपण स्वामींचा फोटो वगैरे ठेवू शकतात स्वामींच्या म्हणजे पूजेला. त्यानंतर आपल्याला ती सेवा वगैरे पण करायची. सेवा तर आपण मागचे व्हिडिओ बघितले, काय काय सेवा करायची ते बघितलं. फक्त आजच्या व्हिडिओमध्ये पूजन कसं करायचं तेच आपण आणलेलं आहे, माहिती आणलेली आहे. तर त्यानंतर आता ती पूजा मांडणी करून, अगोदरच पूजा मांडणी करून घ्यायची. रांगोळीचे पावलं आतमध्ये आणले की नंतर मग एक दोन आसन ठेवा. शक्यतो जर तुम्ही जोडीने पूजा करणार असेल तर पती पत्नी म्हणून दोन आसन ठेवा, दोन आसन ठेवा. आणि सगळ्या हे झालं की सगळ्या घरात गोमूत्र शिंपडून घ्या. आता आपल्याकडे दिवाळी संच घेतला असेल तर बऱ्याच जणाला त्याच्यामध्ये गोमूत्र आलेलंच आहे, तर गोमूत्र शिंपडून घ्या सगळ्या घरामध्ये. आणि हातामध्ये पुन्हा पिवळ्या मोहऱ्या थोड्याशा घ्या आणि अकरा वेळा कालभैरवाष्टक म्हणा किंवा एक वेळा म्हणा तरी चालेल. आणि त्या कालभैरवाष्टक म्हटलेल्या मोहऱ्या मागच्या दारापासून तर बाहेरपर्यंत टाकत जायच्या, म्हणजे पूर्ण आपल्या सगळ्या घरामध्ये टाकायच्या. म्हणजे जे घरातले अलक्ष्मी असेल आपल्या त्या मोहऱ्या हातात घ्यायच्या आणि सांगायचं घरातले अलक्ष्मी बाहेर जाओ, बाहेरची सुलक्ष्मी माझ्या घरात प्रवेश करो, असं म्हणून त्या मोहऱ्या मागच्या दारापासून बाहेरपर्यंत टाकत जायच्या. त्यानंतर आपल्याला पूजेला बसायचं आहे. पूजेला बसायचं आहे. समई लावून घ्या, धूप लावून घ्या. धूपचं खूप महत्व आहे त्या दिवशी, दिवाळीच्या दिवशी धुपाचं खूप महत्व आहे. धूप अवश्य लावा, कुठलाही धूप लावा, शक्यतो दशांग धूप आपल्याला त्याच्यासाठी दिवाळी संचमध्ये दशांग धूप दिलेला आहे. दशांग धूप आपण अवश्य लावा, कारण की लक्ष्मी माता असेल किंवा कुठली देवी असेल त्यांना ओद गुगुळ हा धूप जे आहे हा प्रिय आहे, म्हणून आपण त्या दिवशी तो ओद गुगुळचा धूप लावायचा. आणि त्यानंतर ओद गुगुळच्या जे आहे वासाने निगेटिव्ह ऊर्जा बाहेर जात असते, म्हणून आपल्याला ह्या दिवशी ओद गुगुळचा जो दशांग धूप आहे तो आवर्जून लावायचा आहे. आपण रोज बाकी जे आहे ना आपला पंचगव्य धूप तुम्ही रोज तो लावा. पंचगव्य धूपाचं सुद्धा वेगळं महत्व आहे, ते सुद्धा महत्व खूप आहे पंचगव्य धूपाचं. कारण की पंचगव्य हे सुद्धा धूप आहे. आपण कुठलीही सेवा करताना पंचगव्य धूप वापरा, अगरबत्तीपेक्षा पंचगव्य धूप वापरा, म्हणजे त्याची रक्षा जी काही त्याची ती आपले सेवा केल्याचे मंत्र स्तोत्र जे काय होतं त्याची जी काही मंत्र स्तोत्र त्या रक्षामध्ये पडतात किंवा त्या धुपा धुपामध्ये धुपवून जातात आणि ते आपल्याला पॉवरफुल ती रक्षा होते. म्हणून तुम्हाला समजा एखाद्या वेळेस आजारी पडलं तर त्याच्यासाठी ती रक्षा कामात येते. आता हे पंचगव्य मी तुम्हाला वेगळे व्हिडिओ सांगते, थोडक्यात आता आलं म्हणून सांगितलं. तर दशांग धूप लावा. त्यानंतर आपण मग त्या मोहऱ्या झाल्या सगळ्या घरात टाकून झाल्या की मग आपण काय करायचं बघा, आपली ती शिराई असते, जी शिराई असते म्हणजे ती लक्ष्मी असते, त्या दिवशी ती लक्ष्मी असते, लक्ष्मी तिचा मान असतात. मग तुळशी समोर आपण थोडीशी रांगोळी काढतोच, आता सगळीकडे काढली म्हणजे तुळशी समोर पण रांगोळी काढतो. त्यात आपण तुळशी समोर स्वस्तिक काढायचे, रांगोळी स्वस्तिक काढा आणि त्याच्यावर हळदी कुंकू व्हा, म्हणजे त्या स्वस्तिक काढायचे, स्वस्तिकवर पूजा करायची, स्वस्तिकची पूजा करायची. आणि मग स्वस्तिकची पूजा केली का जी आपली लक्ष्मी आहे, झाडू आहे, तो झाडू त्याच्यावर ठेवायचा, झाडू त्याच्यावर ठेवायचा आणि त्याची पंचोपचार पूजन करायचं, त्या झाडूचं पंचोपचार पूजन करायचं आणि त्या झाडूला विनंती करायची की माझ्या घरात ती आपली लक्ष्मी आहे ना, त्या झाडूला मनोमन विनंती करायची की माझ्या घरामध्ये शुभ पावलाने प्रवेश कर, असं म्हणत आपण तो झाडू आहे तो आपण घेऊन यायचा मध्ये. आणि घरात येताना आपला जो उंबऱ्याच्या अगोदर म्हणजे उंबऱ्याच्या बाहेर सॉरी आतमध्ये जो आपण पाय टाकतो, उंबऱ्याच्या आतमध्ये जो पाय टाकतो आपला पहिला पाय उजवा असणार आहे तिथे, हे लक्षात घ्यायचं. कारण की आपण लक्ष्मी घेऊन येतोय तर लक्ष्मी घेऊन येतोय तर आपण उजव्या पावलाने तिला म्हणजे शुभ पावला, आपला उजवा पाव शुभ असतो, उजव्या पावलाने मध्ये टाकायचा आणि तिला शुभ पावलाने घेऊन यायचे असते. असं आणून आपण तिथेच लक्ष्मीपूजन जे मांडलेलं आहे तिथं पहिलेच आपण तांदूळाने स्वस्तिक काढून घ्यायची आहे आणि त्याच्यावर ते तिचा लक्ष्मी ठेवायचे आहे, म्हणजे झाडू ठेवायचा आहे. आणि मग नंतर आपण ते झालं की मग आपण आपल्या दरवाजाची म्हणजे उंबऱ्याची वगैरे पूजा करायची आहे, दरवाजाची पूजा करायची आहे आणि मग आपण पूजेला बसायचं आहे. मोठ्या घरातले जे काही मोठे असेल तर त्यांचा नमस्कार करायचा आहे आणि मग पूजेला बसायचे. पूजेला बसलं की आपण पहिले अं वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा गणेशाचा ध्यान मंत्र म्हणायचा आहे. सगळ्यांनी कपाळाला हळदी कुंकू, आपल्या आपल्या कपाळाला हळदी कुंकू लावायचं. स्त्रियांनी हळदी कुंकू लावायचं, पुरुषांनी अष्टगंध लावायचा आहे. असे आपल्या पूजेला आता सुरुवात होईल. पूजेला सुरुवात करताना हे झालं की मग लगेच हात जोडून सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते हा मंत्र पण बोलायचा आहे. आणि नंतर मग नंतर सगळ्या पूजेवर फुलाने पाणी शिंपडायचं आहे. नंतर सगळ्या फुला एका एक फुल पाण्यात बुडून थोडंसं सगळ्या पूजेवर पाण्याने पाणी शिंपडायचं, फुलाने पाणी शिंपडायचं आहे. आणि सर्व जे काही आपण मांडलेलं आहे ते सगळ्यांचे पंचोपचार पूजन करायचे. पहिले सगळ्यांना अगरबत्ती ओवाळायची आहे, नंतर दिवा ओवाळायचा आहे, नंतर हळदी कुंकू अक्षदा फूल हे सगळं व्हायचं आहे. त्यानंतर ते त्या दिवशी लाह्या आणि त्या बत्ताशेला महत्व असतं. प्रत्येकाला लाह्या बत्ताशे म्हणजे पूजेच्या प्रत्येक वस्तूवर लाह्या बत्ताशे ठेवाय व्हायचे आहे. त्यानंतर बघा ते सगळं व्हायल्यानंतर आपल्याला झालं की त्याची पंचोपचार पूजन झाले की मग आपल्याला एक तामणमध्ये गणपती घ्यायचा. आपण गणपती ठेवलेलाच असतो तिथं पूजेला, नसेल ठेवला तर सुपारी किंवा तो गणपती देवघरातून आणून ठेवला तरी पूजा केली तरी चालेल, किंवा नसेल तुमच्याकडे गणपती तर सुपारी घ्या गणपतीच्या नावाने. आपण मांडतोच ते पूजेला, दोन पानावर सुपारी मांडतोच गणपती म्हणून, तर तसं घेतलं तरी चालेल किंवा मूर्ती घेतली तरी चालेल. मग त्याचा गणपतीचा अभिषेक करायचा. एक वेळ गणपती अथर्वशीर्ष म्हणून गणपतीचा अभिषेक करायचा. गणपतीचा अभिषेक करायचा. गणपतीची मूर्तीवर पुन्हा दोन चमचे पाणी घालायचे. पहिला चमचा पाणी घालायचे, ओम नमो गणेशाय नमः अभिषेकम समर्पयामी, एक चमचा. पुन्हा दुसरं पाणी घाल चमचा पुन्हा दुसरा एक चमचा पाणी घालायचं, ओम नमो गणेशाय नमः शुद्धोदक स्नानम समर्पयामी असं म्हणायचं. मग गणपतीची मूर्ती पुसू स्वच्छ पुसून घ्यायची आणि पानावर किंवा ते तुम्ही जिथे ठेवले असेल ज्या जागेवर तिथे ठेवून द्यायची. त्यानंतर गणपतीची मूर्ती ठेवली की त्याची पंचोपचार पूजन करायचं. धूप दीप हळदी कुंकू अक्षदा अष्टगंध फूल व्हायचं आहे. त्याला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य द्यायचा आणि मग फलश्रुती घ्यायची गणपती अथर्व शिष्याची. झाली गणपतीची पूजा. मग नंतर श्रीयंत्र असेल किंवा कुलदेवीचा टाक असेल दोन्ही घेतलं तरी चालेल. दोन ताम दोन भांड्यात किंवा दोन डिश मध्ये दोन्ही घ्या. एका वेळेला दोघांची अभिषेक केला तरी चालेल किंवा तुम्हाला असेल वेळ तर वेगळा वेगळा करा. एक वेळा मग एकाला बसवायचं, दुसरं कोणी असेल त्याला श्रीयंत्राचा अभिषेक करायला बसवायचा, आपण कुलदेवीचा अभिषेक करायचा. आणि मग श्री पहिले काय करायचं, एक माळणा वारणव मंत्र घ्यायचा अभिषेक करताना आणि एक वेळ श्रीसूक्त किंवा सोळा वेळा श्रीसूक्त तुमच्या तुमच्या याच्यानुसार एक वेळ तरी घ्यायचा अभिषेक करताना. आणि मग नंतर झालं की अभिषेक झाला कुलदेवीचा आणि श्रीयंत्राचा अभिषेक झाला की त्याला पुन्हा दोन चमचे पाणी घालायचं, म्हणायचं ओम नमो कुलदेवताय नमः अभिषेकम समर्पयामी. किंवा लक्ष्मी माता असेल तर लक्ष्मी माताचं पण अभिषेक करा. लक्ष्मी मातेची मूर्ती असेल तुमच्याकडे तर ते मूर्ती जरी घेतली तरी चालेल, मूर्तीचा अभिषेक करा लक्ष्मी मातेच्या मूर्तीच्या. म्हणजे आपल्याकडे लक्ष्मी मातेची मूर्ती असेल, कुलदेवीचा टाक असेल, श्रीयंत्र असेल, सगळ्यांचा अभिषेक करा किंवा एकाचा कुठलाही केला तरी चालेल किंवा तिघांचा केला तर अधिक उत्तम आहे. मग आपल्याला तीन वेगळं वेगळं करावं लागेल, तीन जणांना बसवावं लागेल, एकाच जणाला तीन वेळा नाही करता येत. म्हणजे एकाच समजा उदाहरणार्थ मी आहे, मग गण मी महालक्ष्मीचा पण करेल, कुलदेवीचा पण करेल आणि श्रीयंत्राचा पण करेल, असं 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 नाही चालत. तसं एकाला तर एकाने एका वेळेला एकाचाच अभिषेक करायचा. वाचन तुम्ही सामुदायिक करा आणि ते त्यांचा त्यांचा श्रीयंत्रावर ते पाणी घालतील. एक जण पाणी घालेल, एक जण कुलदेवीच्या टाकावर पाणी घालेल, एक जण लक्ष्मी मातेच्या मूर्ती असेल तर मूर्तीवर पाणी घालेल, नसेल तर फक्त आपल्याला हेच करायचे मग कुलदेवीचा आणि अं श्रीयंत्राचा अभिषेक करायचा. श्रीयंत्र असेल तर असेल, नाही तर एकच कुलदेवीचा. मग काय करायचं, एक माळ नवार्ण मंत्र आणि एक वेळ श्री सूक्त म्हणून अभिषेक करायचा. अभिषेक झाला की पंचोपचार त्यांचे परत त्यांना दोन चमचे पाणी घालायचं. ओम नमो कुलदेवताय नमः अभिषेकम समर्पयामी. ओम नमो कुलदेवताय नमः शुद्धोदक स्नानम समर्पयामी. नंतर आपल्याकडे श्रीयंत्राचा करत असला अभिषेक आपण तर ओम नमो दुसऱ्यांदा म्हणायचं ओम नमो श्रीयंत्राय नमः अभिषेकम समर्पयामी. नंतर म्हणायचं ओम नमो श्रीयंत्राय नमः शुद्धोदक स्नानम समर्पयामी. नंतर श्रीयंत्र पुसून त्याच्या जागेवर ठेवायचं, कुलदेवीचा टाक पुसून त्या जागेवर ठेवायचा. आपल्याकडे आपण जर लख महालक्ष्मीचा अभिषेक केला असेल, मूर्ती असते कोणाकोणाकडे चांदीची मूर्ती असेल, पितळी मूर्ती असते तर असेल तर त्यांनी त्याचा अभिषेक केला का म्हणायचं ओम नमो महालक्ष्मी नमः अभिषेकम समर्पयामी, ओम नमो महालक्ष्मी नमः शुद्धोदक स्नानम समर्पयामी असं म्हणून दोन दोन चमचे पाणी व्हायचं. मग पुन्हा ती स्वच्छ पुसून घ्यायची, जागेवर ठेवायची. त्यांचे सगळ्यांचे पंचोपचार पूजन करायचं, धूप दीप अगरबत्ती द्यायची, हळदी कुंकू अक्षदा फुल व्हायचं आहे. नंतर त्यांना हात जोडून नमस्कार करायचा आणि फलश्रुती म्हणायची श्री सुक्ताची, श्री सुक्ताची फलश्रुती एकदा बोलायची. असं आपल्याला हे झालं, अभिषेक करून झाला, हे झालंय की एकदा मग झालं, मग ते पंचोपचार पूजन झालं. सोड पंचोपचार पूजन झालं की मग आपल्याला नंतर बघा हे करायचं आहे, सेवा करायची आहे नंतर. आता हे सगळं झालं की तुमचं सगळं पूजा सुरुवात झाली आणि मग सेवा. आता सेवा एवढं झालं तर कोणा तुम्हाला जर लगेच वेळ असेल तर तुम्ही लगेच सेवा करू शकतात, नसेल तर तुम्ही रात्री उशिरा तुम्ही सेवा केली तरी चालेल. आता सेवा काय करायची ती मागच्या व्हिडिओत बघितलेली आहे तशी तीच करा. तर नसेल बघ व्हिडिओ बघितली तर तुम्ही पुन्हा व्हिडिओ बघून घ्या, कारण की आपल्याला सेवा लक्ष्मीपूजनला सेवाला महत्व खूप आहे. सेवा तुम्ही हे जे काही फटाके वगैरे हे सगळं करता, सॉरी फटाके तर हे वेगळा विषय, सॉरी तुम्ही जे काही हे करता लाइटिंग वगैरे फटाके सगळं काय आपण खूप साफसफाई खूप काही दिवाळीची लगबग असते आपली आणि आपण दिवाळीच्या दिवशी खूप एवढा पुरणाचा स्वयंपाक वगैरे सगळं खूप करतो, पण आपण सेवा जर केली नाही तर आपला तो सण आहे, ती पूजा आहे, ती व्यर्थ जाते. त्यामुळे आपल्याला सेवा करणं गरजेचंच आहे. म्हणजे असं म्हणण्यापेक्षा गरजेचं म्हणण्यापेक्षा अतिशय महत्वाचं आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण की जेव्हा तुमची लक्ष्मीपूजनच्या दिवशी तुमच्याकडनं काही सेवा घडेल तरच ते पूजन सक्सेसफुल होतं, तरच ती लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्यावर लाभतो आणि तरच आपल्याला तिचे जे काय आपल्याला लक्ष्मी मातेकडनं कृपा आशीर्वादानुसार आपल्याला जे काही मिळायला हवं, धन, आरोग्य, संपदा, सुख, शांती हे जे मिळायला हवं ते मिळत असतं. कारण की कसं असतं बघा, सेवा केली तर मेवा मिळत असतो, नाही तर आपण काय करणार, एवढा झगमगाट करणार, एवढा खर्च करणार, दिवाळीला नवे कपडे हे ते सगळं करणार आणि घर पण अगदी काटेकोर स्वच्छ करणार, सजवणार, सगळं करणार आणि फक्त पूजा मांडणार, हळदी कुंकू वाहणार, नमस्कार करणार, आरती करणार, झालं. तर याला लक्ष्मीपूजन म्हणत नाही. तर ह्याला फक्त तुमचं अं पूजन म्हणजे याच्यातून तुम्हाला फक्त पूजनाचं हे मिळतं, परंतु तुम्हाला त्याची पूर्ण वर्षभर जे काय आपल्याला पाहिजे असतं, आपण बघा ते दिवाळीच्या याच्याने हे भेटो ते भेटो करता, आरोग्य सुख शांत, ही दिवाळी तुम्हाला आरोग्याची, सुखाची, शांतीची, समाधानाची असं भरपूर येतं. तर हे का असंच नुसतं हळदी कुंकू व्हायल्याने नाही मिळत, याच्यासाठी आपल्याला पंच त्याची सेवा करावी लागते, लक्ष्मी मातेची सेवा करावी लागते. आपल्याला लक्ष्मी मातेची सेवेसाठी आपल्याला खूप काही म्हणजे साधारण एक तास तरी सेवेला बसावा लागतो. सोळा वेळा श्री सूक्त, सोळा वेळा पुरुष सूक्त, लक्ष्मी गायत्री, विष्णू गायत्री, नवार्ण मंत्र, गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, श्री स्वामी समर्थ मंत्र, हे सहा मंत्र एक एक माळ जप करायला लागतं. व्यंकटेश स्तोत्र वाचन करायचं, त्यानंतर गीतेचा पंधरावा अध्याय असेल, त्यानंतर आपल्याला आणखी विष्णू सहस्रनाम असेल. म्हणजे हे जे आहे लक्ष्मी मातेची सेवा जास्त करून, तर हे आहे ना, हे सगळे आपल्याला कमलात्मक मंत्र आहे एक माळ, त्यानंतर सिद्धकुंजिका स्तोत्र, हे सगळं आपल्याला जेवढं म्हणता येईल तेवढे आपण त्या दिवशी लक्ष्मी मातेची जेवढी काही असेल तेवढी सेवा करायची आहे. आता आम्ही कस म्हणजे सामुदायिक केले तर अधिक उत्तम असतं. आम्ही कसे करतो, सामुदायिक करतो. म्हणजे मला आता तीन मुलं आहे आणि आम्ही दोघ जण, आम्ही असे पाच जण बसतो. आपल्याला चार वेळा श्री म्हणजे चार चार वेळाला आम्हाला येतं ते, तीन वेळा चार वेळा असं येतं आम्हाला. ते आता तीन वेळा आम्ही चार वेळा जर म्हटलं तर आम्हाला तरच आमचं ते सोळा वेळा होतं, म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त होतं पण कमी नाही होत. आणि आम्ही जर तीन वेळा म्हटलं तर ते आमचं पंधराच वेळा होतं, म्हणून आम्हाला चार वेळा श्रीसूक्त बोलावं लागतं. तर मग असं होतं, म्हणून तसं लक्षात घ्यायचं, सामुदायिक केलं तर कमी वेळ लागतो आणि सेवा जास्त होतो आणि प्रत्येकाच्या खात्यावर तेवढी सेवा जमा होती, घरातल्याच्या प्रत्येकाच्या खात्यावर तेवढी सेवा जमा होती. म्हणून सामुदायिक सेवेला खूप महत्व आहे. दिवाळीच्या दिवशी तरी आपण आपल्या घरातील सगळ्यांना घेऊन बसायचं, अर्धा तास का होत नाही, जेवढा वेळ बसेल तेवढा वेळ पण त्यांच्याकडनं सेवा करून घ्यायची. ज्या दिवशी दिवाळीला तुमच्याकडनं सेवा झाली तर तीच दिवाळी तुमची खरं झाली, तीच दिवाळी तुमची झाली, तेच तुम्हाला लक्ष्मीपूजन तुमचं झालं खरं, हे मात्र लक्षात घ्या. तर असो आपल्याला लक्ष्मीपूजन कसं करायचं हे समजलं आहे. सेवा काय करायची हे तर कशी करायची मागची व्हिडिओ बघून घ्या, त्याच्यात एखादी डिटेल्स माहिती दिलेली आहे. आता मी थोडक्यात सांगितलं सेवा काय करायची, पण लक्ष्मीपूजन कसं करायचं हे आपल्याला सांगितलं आहे थोडक्यात अगदी आणि साधे बोळ, परंतु महत्वाचं जे आहे ते आपण सांगितलेलं आहे. यानुसार आपण लक्ष्मीपूजन करा आणि लक्ष्मी मातेचा कृपाआशीर्वाद प्राप्त करून घ्या. असं आज आपण इथेच थांबू. झालेले सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.